ठाणे शहरातील ठाणे नाशिक समृद्धी महामार्ग रस्ता नूतनीकरण आणि रुंदीकरणाचे काम एम एस आर डी सीच्या वतीने गेल्या काही महिन्यांपासून वेगाने सुरू आहे. तर रस्ता रुंदीकरण करून वाढवत असताना रस्ता बनवण्यासाठी खारेगाव परिसरातील स्मशानभूमीजवळील सुरू असलेल्या खारेगाव भुयारी मार्ग बंद करणार असून खारेगावात आणि स्मशानात जाण्यासाठी नागरिकांची गैरसोय निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर सदर रस्ते कामात सतत पाठपुरावा करणारे माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज याची पाहणी करण्यात आली. यावेळेस स्थानिक नगरसेवक उमेश पाटील यांनी दोन हजार बारा साली या ठिकाणी अनेक अपघात होत होते. हा रस्ता बंद झाल्याने संपूर्ण खारेगाव पारसिक नगर परिसरातील नागरिकांना त्रास होऊ शकतो. पंधरा फुटांची मोरी पंचेचाळीस फूट करत आहात, परंतु पर्यायी रस्ता देणं गरजेचं आहे, अशी मागणी यावेळेस श्री उमेश पाटील यांनी केली. यावेळी ज्येष्ठ नेते श्री दशरथदादा पाटील, युवा नेते राकेश पाटील, खारेगावचे सुपु भूमिपुत्र कृष्णा भगत, जयहिंद पाटील, विनोद पाटील, संतोष पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आताचा या मोरीला माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील समोर भेट दिलेली आहे. ज्येष्ठ नेते दशरथदादा पाटील होते, कृष्णा भगत, जयंत पाटील, राकेश पाटील होते आणि अधिकारसुद्धा आलेले आहेत. तर आम्ही सांगितलेलं आहे की आपण पर्याय रस्ता शोधला पाहिजे, का हा रस्ता बंद करणार नाही. त्यांनी आम्हाला सांगितलेले की कॉर्पोरेशनचं काही हद्दीमध्ये सिवरेजचं काम सुरू आहे, हा काम पूर्ण झालं दोन चार दिवसात आम्ही पर्याय रस्ता देतो. तर त्यांना तसं होणार नाही, कारण एखादा घटना घडल्यानंतर स्मशानभूमीला कोणाला जाता येणार नाही, तर पर्याय रस्ता करा. आणि त्यांनी सांगितलं हे काम चार महिन्याकरता आहे. आम्ही सांगतो तुमची डिझाईन आम्ही पाहिलेले आहे, केंद्रमंत्री कपिल पाटील स्वतः पाहिले, ज्येष्ठ दशरथ पाहिलेले आहे. आपण याचा थोडा बदल केला तर हा रस्ता बंद होणार नाही. कारण का होणार आहे, उद्या एखाद्या घटना घडल्यानंतर आम्हाला वरून जावं लागणार आहे. उद्या एखादा घटना घडली तर जबाबदार कोण राहणार आहे, याची दक्षता त्यांच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मला वाटतं पर्यायी या संदर्भात व्यवस्था करतील मला सुद्धा असं वाटतं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.